तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
नांदगाव तालुक्यात आज अत्यंत महत्त्वाचा शैक्षणिक उपक्रम राबवण्यात आला आहे. लोकशाहीतील जबाबदार, संवेदनशील आणि मूल्यदृष्ट नागरिक घडवणे हा संकल्प घेऊन तालुकास्तरीय मूल्यवर्धन प्रशिक्षणाची सुरुवात करण्यात आली. न्यू इंग्लिश स्कूल, नांदगाव येथे आयोजित या प्रशिक्षणाचे उद्घाटन गटशिक्षणाधिकारी दिलीप नाईकवाडे यांच्या हस्ते झाले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले, शिक्षकांनी विद्यार्थ्यांना लोकशाहीतील जबाबदार, संवेदनशील आणि मूल्यदृष्ट नागरिक घडवावे. प्रशिक्षण आणि अध्ययन अध्यापन प्रक्रियेतून एकात्मिक पद्धतीने मूल्य रुजवण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि मूल्यवर्धन कार्यक्रमामुळे या उपक्रमांना अधिक चालना मिळणार आहे. महाराष्ट्र शासन आणि शांतीलाल मुथा फाउंडेशन, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यभर हा मूल्यवर्धन कार्यक्रम राबवला जातो. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020, राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024, मूल्यवर्धन स्तर 3.0 या सर्वांशी सुसंगत असे हे प्रशिक्षण आहे. 2019 पर्यंत महाराष्ट्रातील जवळपास 67,000 शाळांमध्ये मूल्यवर्धन प्रशिक्षण यशस्वीरित्या पार पडले आहे. आता तिसऱ्या टप्प्यात शिक्षक विद्यार्थ्यांना अधिक सक्षम करण्यासाठी हे प्रशिक्षण आयोजित केले जात आहे. नांदगाव येथील प्रथम टप्प्यात 410 शिक्षकांनी प्रशिक्षण घेतले असून दुसऱ्या हप्त्यात आणखी 405 शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे मार्गदर्शन गटशिक्षणाधिकारी दिलीप नाईकवाडे, शिक्षण विस्तार अधिकारी सोमनाथ कांबे, योगेश थोरात, केंद्रप्रमुख राजेंद्र काटकर, निलेश जाधव, राजेंद्र पाटील, रविराज पाटील, उत्तम सोनवणे, दिलीप शिरसाट, संतोष भैरव तसेच विषय तज्ज्ञ योगेश फटांगरे, महाले पांढरे, सचिन जाधव यांच्या मार्गदर्शनात प्रशिक्षण पार पडले. एकूण 30 तज्ज्ञ मार्गदर्शक शिक्षकांच्या सहकार्याने हा उपक्रम यशस्वी झाला आहे. या प्रशिक्षणामुळे शिक्षक आणि विद्यार्थ्यांमध्ये मूल्याधारित शिक्षण अधिक बळकट होणार आहे आणि भविष्यातील जबाबदार नागरिक घडण्यासाठी ही मोठी पायरी ठरणार आहे. अशाच शैक्षणिक, सामाजिक आणि स्थानिक घडामोडींसाठी आमचा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.